टोचतोय, कोणाला काटा रुततोय, हे स्पष्ट माझी भूमिका आहे. मग ओबीसीच्या आरक्षणामधला पॉईंट एक टक्का कमी होणार नाही आणि खऱ्या ओबीसीलाच त्या ठिकाणी झेडपी, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था मिळाली पाहिजे. डुप्लिकेटांना तुम्ही घरचाच रस्ता दाखवा. कुठेतरी खोटे नाटे सर्टिफिकेट आणतील आणि आम्ही ओबीसी, असं नाही चालणार. ही माझी ठाम भूमिका आहे. मी शोषित वंचितांसाठी लढणारी मुलगी आहे. पक्षाची मी माफी मागते, कदाचित एखादा दुसरा शब्द आवडणार नाही, हरकत नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात मी शिकलेली मुलगी आहे तर मी खरंच बोलणार. ज्या पवार साहेबांनी स्वतःची सत्ता घालवली, परंतु आपल्या मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव दिलं, दिलं का नाही मला सांगा. त्यावेळेस सत्ता गेली त्यांची आणि आमच्या उस्मानाबाद धाराशिवला तर काही नाही, मुर्देच पडले का तर नामांतरच का होते? मला एक कळत नाही पाटील काका, आपण ज्येष्ठ आहात, असं का हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विद्यापीठाला नाव देण्याचं एक उज्ज्वल काम आदरणीय पवार साहेब करत असताना कुणाला पोटात दुखत होता त्या काळात की नको ते नाव म्हणून दंगली केल्या? मला जरा विचारायचंय कोण होते ते लोक? तर मला सांगायचंय अशा विकृत मानसिकतेला वेळीच ठोकलं पाहिजे.
सगळे सोडून गेले तरी मावळा इथंच आहे. खंबीरपणे ताकदीनं लढण्याची हिंमत या कार्यकर्त्यामध्ये शंभर टक्के आहे. आणि भविष्य काळात ज्या काही निवडणुका येतील, खऱ्या अर्थानं हा राजकीय मंच नाही, एक विचार देण्यासाठी आपण आलात, परंतु त्या विचारासोबत सुद्धा राजकारणाची जोड घालणं हे आवश्यक आहे. आमची एकच भूमिका आहे जिल्हाध्यक्ष साहेब, खरं बघितलं तर हो साहेब इथं तीन नगरसेवक होते आपल्या पक्षाची आघाडी म्हणून त्या काळात, पण सगळे पुन्हा पक्ष फुटला, जास्तीच्या अडचणीमुळे गेले असतील, परंतु गेल्याच्या नंतर सुद्धा इथं राष्ट्रवादी कमी नाही. राष्ट्रवादी पवार साहेबाला मानणारा सुद्धा इथं गट आहे आणि आम्ही आपलं ऑफिस आहे साहेब, आता ताई तिथं ऑफिसवर आल्या होत्या. आणि खऱ्या अर्थानं आपण प्रदेशहून सुद्धा या ठिकाणी ताकद देण्याची आवश्यक आहे. आदरणीय मालक असतील, आदरणीय मालकीन असतील, महाविकास आघाडीचे आमचे नेते बेंजरगे असतील, काँग्रेसचे नेते भातांबरे साहेब, अशोक भैया, अभय दादा, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही भविष्य काळात सक्षमपणे लढण्यासाठी सज्ज आहोत. आपण ताकद द्याल ही विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा या महात्मा बसवेश्वर चौकामध्ये खऱ्या अर्थाने महात्मा बसवण्णाचा विचार होता की हा कोणाचा हा कोणाचा म्हणू नका, हा आपला हा आपला, या विचारानं आपली ही पदयात्रा मंडल यात्रा या ठिकाणी निघत आहे. त्या मंडल यात्रेचं स्वागत करतो आणि यानंतर मी आदरणीय मालकांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजयजी शेटे, महाराष्ट्र राज्याचे ओबीसीचे प्रमुख राजा राजापूरकर साहेब, मंचावर उपस्थित आमच्या सलगरेताई, सलगरताई, माधवराव आव्हाळे, आमचे उपाध्यक्ष बाबूराव बिराजदार, करटकेले साहेब, सर्व उपस्थित मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित, महाविकास आघाडीचे सर्व उपस्थित मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, वेळ बरा झाला, आणखी पुढे दोन तीन कार्यक्रम मी जास्त बोलणार नाही. फक्त एकच आपण लक्षात घ्या की सध्याची राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती कशी बिघडत चाललेली आहे याचं अवलोकन आपण केलं पाहिजे. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण, समाजकारणाच्या ठिकाणी समाजकारण. ऐंशी टक्के समाजकारण केलं पाहिजे, वीस टक्के राजकारण केलं पाहिजे. तर या परिस्थितीतून आज आपण शरद चंद्र पवार साहेबांनी या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी खूप काही केलेलं आहे. अनेक लोकांनी, अनेक नेत्यांनी अनेक पक्षाचे केले असतील, पण विस्मरणीय असं पवार साहेबांनी जे काही मूलभूत चार गोष्टी आपल्या महाराष्ट्रासाठी जर केल्या असतील, शेतकऱ्याची कर्जमाफी, मराठवाडा विद्यापीठाचं नामांतरण, त्याचबरोबर मंडल आयोग. आता हे मंडल आयोग काय, सामान्य माणसाला, ओबीसीच्या लोकांना न्याय देण्यासाठी त्यावेळेचे पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांना सल्ला देऊन त्यांनी ही आपली मंडल आयोगाची कारवाई केली. त्याला विरोध कोण जर केला असेल तर भारतीय जनता पार्टीने केला आहे. ते सविस्तर आपल्याला सांगेल, मी त्याच्या खोलात जाणार नाही, वेळ कमी आहे. पुनश्च एक बार आपलं सर्वांचं मन हृदयापासून स्वागत करतो आणि केवळ आपल्या साध्या फोनवर आमच्या सगळ्या इथे उपस्थित आल्या त्यांचं खास करून मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. तुम्ही त्यांचं भाषण किंवा मार्गदर्शन, प्रबोधन ऐकल्यानंतर तुम्हाला कळत ना काय वाटेल ते नंतर तुम्ही आम्हाला येऊन सांगाल याला खात्री आहे. अधिक न बोलता सर्वांचं स्वागत मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ज्यांना आपण सतत टीव्हीवर बघत असतो, खऱ्या अर्थानं पक्षाची महाविकास आघाडीची भूमिका सक्षमपणे मांडणाऱ्या आमच्या भगिनी आदरणीय सक्षणाताई सलगर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय सक्षणाताई सलगर.
दे इकडे माईक माईक माईक.
हे लावावं लागेल का?
लावा.
हा नाही, ठीक आहे. नमस्कार. आज आपण सगळेजण आवर्जून शिरूर अनंतपाळ या ठिकाणी जमलेलो आहोत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये, आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेनुसार मंडल यात्रेचं आयोजन महाराष्ट्रभर करण्यात आलं होतं. त्याची सुरुवात नागपूरला झाली आणि आज लातूर जिल्ह्यामध्ये माझे बंधू राजा राजपूत दादा यांच्या नेतृत्वामध्ये ही मंडल यात्रा इथं आलेली आहे. त्या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं ते आदरणीय संभाजीराव पाटील काका, या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष आणि प्रत्येक कार्यात पुढे होऊन काम करणारे माझे बंधू संजू भाऊ, या ठिकाणी उपस्थित प्रदेश सचिव महादेव जावळे साहेब, व्यंकटजी हंडाळे साहेब, बाबूराव बिराजदार साहेब, सुधीरजी ज्यांनी आग्रहाने मला नगरसेवक भैयांनी बोलवलं, सुधीर दादा कुठे आहेत, आणि आमचे आदरणीय काका पाटील काका की सक्षणा तुम्ही शिरूर अनंतपाळला जरूर या, आमच्या भागातल्या लोकांना तुम्हाला ऐकायचंय, असा आग्रह संजू भाऊ त्यांनी मला केला आणि त्यामुळे मी इथं आले. आणि आज मला या ठिकाणी बोलत असताना आवर्जून सांगायचंय, ही काय कुठल्या निवडणुकीची सभा नाही. मी तुमच्याकडे मतं मागायला आले नाही किंवा मी हेही सांगायला आले नाही बघा बघा आता निवडणूक येते माझ्या या उमेदवाराला निवडून द्या, अजिबात नाही. मी जर कोणासाठी आले असेल ना, आता मी ज्यांना आम्ही मंदिरामध्ये दर्शन घेऊन आनंदपाळचं दर्शन घेऊन येताना जी गर्दी किंवा जे बाजूचे आजूचे लोक होते, जी आजही चपला शिवण्याचं काम करतात, आजही काही माझे लोक सुतार काम करतात, लोहार काम करतात, अशा शोषित वंचित लोकांच्या न्याय हक्कासाठी मंडल यात्रा निघालेली आहे. आणि मी तुम्हाला सांगते, जबाबदारीने बोलते, रेकॉर्ड करून घ्या, मंडल यात्रेचा उद्देश काय होता, मंडल आयोगाची स्थापना का केली होती? देशामध्ये आदरणीय काकांनी सांगितल्याप्रमाणे, पाटील काकांनी एकोणावीसशे नव्वद ला व्ही पी सिंग साहेब जे या देशाचे पंतप्रधान होते त्यांच्या नेतृत्वामध्ये देशाने मागासलेल्या लोकांसाठी, शोषित वंचित असलेला जो घटक आहे, जो समाज प्रक्रियेमध्ये कोपऱ्यात ढकलला गेलेला आहे, त्या माणसाला न्याय हक्क मिळाला पाहिजे. त्या माणसाने सुद्धा अगदी लोकांच्या खांद्याला खांदा लावून शिक्षणाची गंगा असेल, संस्कृतीची गंगा असेल, समाजकारणाची गंगा असेल, त्या सुद्धा व्यक्तीला हक्काने जगता यावं. आणि पार्लमेंटमध्ये फक्त मंत्र्या संत्र्यांचेच घरचे लोक नकोत, तर तुम्हाला सांगते, एखाद्या झोपडीमध्ये एखाद्या तांड्यावर जन्मलेला मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यांनी त्या पार्लमेंटमध्ये जावं. म्हणूनच आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. आणि त्यानंतर मंडल आयोग काढल्यानंतर त्या देशातला गरीब शोषित वंचित माणूस व्यक्ती, त्या माणसाला त्या गावगाड्याच्या प्रक्रियेत सामील होण्याची संधी मिळाली. संजू भाऊ तुम्ही इथे आहात, तुम्ही ज्येष्ठ आहात मला.
राजकारणामध्ये आहात, आदरणीय काका सगळ्यांचे मार्गदर्शक इथे आहेत, राजाभाई इथे आहे, पण आम्ही दोघं तुम्हाला सगळे ज्युनियर आहोत, तुम्ही सिनियर मंडळी आहात. तिथे बसलेले चाचा जान आप सिनियर आहे. कुठल्या तरी गरीब घरची दगड फोडणारी वडार समाजाची बाई, वडार समाजाची बाई गावची सरपंच होते, ह्याचं श्रेय आम्ही मंडल आयोग आणि पवार साहेबांना देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो एल्गार केला नसता संविधानामध्ये आरक्षणाचा, तर आज गोर गरीब जनता या पदापर्यंत पोहोचू शकली नसती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत उपकार आहेत. जितके दिवस सूर्य आहे तितके दिवस ते उपकार संपणार नाहीत असं माझं मत आहे. आणि त्यानंतर या देशामध्ये काका मंडल आयोग स्थापन झाला आणि देशामध्ये काही ठिकाणी दंगलीच झाल्या. आता दंगली व्हायचं काय कारण होतं? गोर गरीब माणसाने एखादा दगड फोडणाऱ्या बाईने सरपंच होऊ नये का? एखाद्या महानगरपालिकेमध्ये एखाद्या दलित बाईने महापौर होऊ नये का? का दंगल होते? जेव्हा एखादा शोषित वंचित व्यक्ती हक्क मागतो, अधिकार मागतो, तेव्हा का दंगल होते हा माझा प्रश्न आहे. पण नाही, देशामध्ये वातावरण पेटलं तरी सुद्धा या देशामध्ये पहिलं राज्य महाराष्ट्र राज्य की जिथे पवार साहेबांनी मंडल आयोग लागू केला, हे पहिलं राज्य या देशातलं होतं. तोपर्यंत कोणाची हिंमत झाली नाही, देशामध्ये कोणी हिंमत केली नाही राज्यामध्ये मंडल आयोग लागू करायची. ती हिंमत शरदचंद्र गोविंदराव पवार या पठ्ठ्याने केली आणि म्हणून महिलांना सुद्धा काकू तेहतीस ते पन्नास टक्के आरक्षण झालं. महाराष्ट्रातलं पहिलं देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र आहे. इथं उभारलेल्या जनतेला मला सांगायचंय, तुम्ही म्हणाल पक्षाची भूमिका म्हणून जीव आरडू आरडू बोलतात, नाही, डेटा वाईज बोलते, चॅलेंज देऊन सांगते. एखादा शब्द खोटा असेल समोर यावं, आपण दूध का दूध पाणी का पाणी करू. तयारी आहे माझी. पक्षाची बाजू घ्यायची म्हणून उगाच लावली जीभ उचलली टाळायला अजिबात नाही. जे बोलले ते मी सत्यच बोलले आणि माझी माघार नाही या शब्दापासून, या वाक्यापासून माझी माघार नाही. हा लढा शोषित वंचित जनतेसाठी आहे, जी आजही तेच काम करते, दगड फोडण्याचंच काम करते. आजही आमचा काही बांधव चपला शिवण्याचं काम करतात. कुठे गेले ते? मोठे झाले का? नाही झाले. अडतीस वर्ष तिथे भागवत काका चप्पलचं दुकान आहे, बरोबर ना? कुणाला माहिती आहे इथं? अडतीस वर्ष काय विकास सांगा मला. लय मोठे झाले, लय मोठे ओबीसी झाले, लय आता ओबीसी ला आरक्षण बंद करा, अजिबात नाही. माझं ठणकावून सांगणं आहे, ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये, ही आमची भूमिका आहे. आम्हाला कुणाच्याही आरक्षणाविषयी प्रॉब्लेम नाही. तो संविधानाने सगळ्यांना अधिकार दिलेला आहे, त्यांनाही त्यांचं आरक्षण मिळावं, परंतु शोषित वंचित ओबीसी समाजाचं आरक्षण कोणीही घेता कामा नये. यामध्ये चारशे प्लस जाती आहेत, बरोबर आहे? चारशे प्लस जाती आहेत, त्या चारशे प्लस जाती धर्माच्या.
लोकांना न्याय नाही का मिळायला पाहिजे? उद्या एखाद्या धनदांडगेनं मी ओबीसी म्हणून उभं राहायचं इलेक्शनला, गरीब माणसानं काय करायचं हा माझा सवाल आहे. संविधान कशासाठी आहे? बाबासाहेबांनी काय आदेश दिला होता? बाबासाहेबांनी काय सूचना केल्या होत्या? आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव फक्त तुम्ही मतांपुरतं घेत असाल तर भारतीय जनता पार्टीला ठणकावून सांगणं आहे माझं, एवढा ओबीसी डीएनए तर भारतीय जनता पार्टीचा सीएम ओबीसी का नसतो? हा प्रश्नाचं उत्तर बीजेपीने देणं गरजेचं आहे. छत्रपती शिवरायांचं नाव घेतात, अरे छत्रपती शिवाजी महाराज हे अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्याची स्थापना केली. आज माझं उभं चॅलेंज आहे, ते खालिद का शिवाजी नावाचा चित्रपट येतोय त्याच्या विनाकारण पाटील काका चुकीचंच आहे. खालिद का शिवाजी कसा असू शकतोय का बरं? मी जरा बोलतेच आज, मला परवानगी द्यावी स्टेजनी. खालिद का शिवाजी का नाही होऊ शकत? तुम्हाला सांगते, छत्रपती शिवरायांच्या आरमारमध्ये मुस्लिम सैनिक होते, ओबीसी समाज होता, त्यांचा स्वतःचा सगळ्यांचा छत्रपती शिवराय अठरा पगड जातीचे होते. आणि कोणी जर ऊर बनवत असेल ना, आम्ही भोसले म्हणजे छत्रपती शिवराय आमचेच नाही, छत्रपती शिवराय अठरा पगड जातीचे. उद्या उठून कोणी म्हणलं एखाद्या झोपडीतली बाई की मी छत्रपतींची वारसदार, यस, ती छत्रपती शिवरायांची वारसदार आहे. तुम्ही तो उभारलेले सगळे छत्रपती शिवरायांचे वारसदार आहेत. अरे वारसदार होण्यासाठी दीदीजी, वारसदार होने के लिए किसी के फैमिली में जन्म लेने की जरूरत नहीं है, वो काही रियासत नहीं है. विचारांचा वारसा असतो. आज मी धनगर मुलगी आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत का? शंभर टक्के डंके के चोट पर आहेत, हे मान्यच करावं लागेल. छत्रपतींची हिरकणी म्हणून आम्ही वावरतो. हिरकणी कुठल्या समाजाची होती? अहो पण ती हिरकणी बुरुज बांधलं ना, परंतु काही आगाऊ मंडळी, आता हिरकणीच कोण आहे, कशातच काय होतं, असला नालायकपणा करतात आणि जाणीवपूर्वक जातीय विष पेरण्याचं काम करतात. मी अहिल्यादेवींच्या विचारांची वारसदार आहे, धनगर समाजाची मुलगी आहे, परंतु याच अहिल्यादेवींनी अठरा पगड जातींना घेऊन अगदी काशी विश्वनाथ तिथपासून, आसामपासून, तुमच्या गयापासून, महाराष्ट्राच्या त्र्यंबकेश्वर पर्यंत, काकू कन्याकुमारी पर्यंत अहिल्यादेवींचं काम आहे का नाही मला सांगा? आहे. असेतु हिमाचल ज्या देवींनी काम केलं त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. सामाजिकरणाचा वसा असेल, सामाजिक अभिकरण असेल, जाती पातीच्या पलीकडे जाऊन त्या महाराणींनी पुण्यश्लोक राजमातांनी काम केलंय, हे महाराष्ट्राला आणि देशाला विसरता कामा नये. त्यामुळे ज्यांच्या महापुरुषांची आपण नावं घेतो, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, ज्यांच्यामुळे मुली शिकल्या आणि माझ्यासारख्या मुली बोलायला लागल्या, त्यांचं समाजामध्ये योगदान आहे. त्यामुळे कोणी जातीय अजेंडे करून जाणीवपूर्वक या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये विष पेरत असेल तर त्याला खोडा घातला पाहिजे, या मताची आहे. कुणीही घाबरू नका. ओबीसीच्या आरक्षणाला कोणी धक्का लावू शकत नाही. ज्यांनी अघोरी पाप करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या झेडपी इलेक्शन झालेत का? चार चार वर्ष झाला नाही. महानगरपालिका पाच पाच वर्ष झाल्या नाही. पंचायत समिती झाली नाही. या नालायक भाजपाच्या लोकांनी आरक्षणाचा खोडा घालून ठेवला आणि ते विनाकारण कुणाला तरी याचिका दाखल करायला लाव, कुणाला तरी कोर्टात जायला सांग. ओबीसीचं जरा जास्तच झालंय, ओबीसीची संख्याच वाढली झेडपी मध्ये. अरे कोणाला पोटात दुखायला, कोणाला खडा टोचतोय, कोणाला काटा रुततोय, हे स्पष्ट माझी भूमिका आहे. मग ओबीसीच्या आरक्षणामधला पॉईंट एक टक्का कमी होणार नाही आणि खऱ्या ओबीसीलाच त्या ठिकाणी झेडपी, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था मिळाली पाहिजे. डुप्लिकेटांना तुम्ही घरचाच रस्ता दाखवा. कुठेतरी खोटे नाटे सर्टिफिकेट आणतील आणि आम्ही ओबीसी, असं नाही चालणार. ही माझी ठाम भूमिका आहे. मी शोषित वंचितांसाठी लढणारी मुलगी आहे. पक्षाची मी माफी मागते, कदाचित एखादा दुसरा शब्द आवडणार नाही, हरकत नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात मी शिकलेली मुलगी आहे तर मी खरंच बोलणार. ज्या पवार साहेबांनी स्वतःची सत्ता घालवली परंतु आपल्या मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव दिलं, दिलं का नाही मला सांगा. त्यावेळेस सत्ता गेली त्यांची आणि आमच्या उस्मानाबाद धाराशिवला तर काही नाही, मुर्देच पडले का तर नामांतरच का होतंय? मला एक कळत नाही पाटील काका, आपण ज्येष्ठ आहात, असं का हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विद्यापीठाला नाव देण्याचं एक उज्ज्वल काम आदरणीय पवार साहेब करत असताना कुणाला पोटात दुखत होता त्या काळात की नको ते नाव म्हणून दंगली केल्या? मला जरा विचारायचंय कोण होते ते लोक? तर मला सांगायचंय अशा विकृत मानसिकतेला वेळीच ठोकलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला नाही, कोलंबिया विद्यापीठात सुद्धा डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा आहे अमेरिकेमध्ये. तेवढं कर्तृत्व डॉक्टर आंबेडकरांचं. त्यामुळे कुणी विरोध केला, कुणाच्या पोटात दुखलं म्हणून काही फरक पडत नाही. आमचे आदरणीय पवार साहेबांनी सत्ता घालवली परंतु आंबेडकरांचंच नाव मराठवाडा विद्यापीठाला दिलं. हा इतिहास आहे, आपल्याला पुसता येणार नाही, स्वीकारावं लागेल. पक्षाचा विरोध म्हणून कुणी काहीतरी बोलेल, परंतु जे काम इतिहासामध्ये झालेलं आहे त्याची नोंद महाराष्ट्राला आणि देशाला घ्यावी लागेल. आज मंडल आयोगाच्या निमित्ताने काही लोक भाजपाचे म्हणतात आज जाग आली. अरे जाग आली काय म्हणतात, जेव्हा मंडल आयोग लागू झाला तेव्हा कमंडल काढणारे हे लोक होते का? तर हे अपवित्र झालं. आणि कमंडल कशासाठी असतं? पाणी घेऊन शिंपडन पवित्र कर. आपले फालतू चाळे सगळे तिकडे होतात बरं का, आपल्याकडे नाही. इकडे मन चंगा तो कटोती में गंगा, तिथे नाही तसलं चालत, पण तिकडे चालतं. लगेच कमंडल घेऊन पाणी शिंपडत सुटले गंगेचं, अपवित्र झालं देशात अमंगल झालं का तर मंडल लागू झालं. अरे मंडलला तुम्ही असं म्हणणारे बंडल बाज भारतीय जनता पार्टी येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला जनता रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. विनाकारण जाती धर्मामध्ये भांडण लाव, एखाद्या समाजाला एखाद्या समाजाच्या विरोधात कर, बुजगावणी उभी करायची आणि भांडण लावायचे समाजामध्ये, हे धंदे आता भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहकार्यांनी बंद करावे. आणि या देशातला नागरिक सुजाण आहे, सुशिक्षित आहे आणि त्याला स्वतःचा निर्णय घेण्याची क्षमता आहे. त्यामुळे माझं सर्वांना सांगणं आहे की आपण कुणाच्याही जातीपातीच्या ह्याच्यात न अडकता माणूस म्हणून जगायला शिका. आपण आपला पांडुरंग म्हणतो भेदाभेदी अमंगळ, वैष्णवांचा मेळा भरतो, संत तुकारामांची अभंगवाणी आहे. संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखामेळा, कसली कसली महान मंडळी हो. जात नव्हती पांडुरंगाने विचारली संत गोरा कुंभारांची, कारण मी तेरचे आहे, माझ्या इकडे संत गोरा कुंभार आहे. जात नव्हती विचारली पण पांडुरंग धावत आला होता. ही महाराष्ट्राची आणि मराठवाड्याच्या मातीची परंपरा आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, जातीपातीत अडकू नका, योग्यला योग्य म्हणा. आणि माझं असं मत आहे, माझ्या गावची सरपंच एखादी पारधी महिला आहेच आहे, तिचा मला अभिमान. बडोळ फोडणारी काकू जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, मला तिचा अभिमान आहे आणि असायलाच पाहिजे. आणि हेच अनुसरण आहे, देशाला हेच प्रिय आहे, छत्रपती शिवरायांना सुद्धा हेच प्रिय होतं. छत्रपती शिवरायांवरती वार करणारे लखोजी दादा होते, हा इतिहास आहे. सोयक्यांनी जास्त आक्रमण केलेली आहेत. आपला प्राण असले छत्रपती संभाजी महाराज, त्यांना सुद्धा कोणी छत्रपतीचा छावा म्हणून बघितलं असेल, कोणी अडकवलं? सोयक्यांनी ना. अठरा पगड जातीचे लोक छत्रपती शिवरायांचे मावळे होते. त्यामुळे मला सांगायचंय, कोणी शिवरायांना जातीपातीत अडकवू नका. शिवराय फक्त आमचेच आणि आम्ही त्यांचे, हे वाजवणं बंद करा. ते सगळ्यांचे आहेत, डॉक्टर आंबेडकर सगळ्यांचे आहेत, अहिल्यादेवी सगळ्यांचे आहेत, सावित्री सगळ्यांचे आहेत. आणि हाच आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगायचंय, कोणीही भयभीत न होता सर्व ओबीसी बांधवांना, बाकीच्या सगळ्या बांधवांना, आज काकांचं मी अभिनंदन करेन. मी एवढी कडक बोलते हे माहित असताना सुद्धा काकांनी मला आवर्जून बोलवलं. याचा अर्थ असा आहे, छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचारांचा वारसा आदरणीय संभाजीराव पाटील काकांकडे आहे.